छत्रपती संभाजीनगर शहरासह नाशिक येथून दुचाकी चोरी करणाऱ्या सराईत गुन्हेगाराला बेगमपुरा पोलिसांनी बेड्या ठोकल्यात. सय्यद सुलतान सय्यद हबीब असं अटकेतील आरोपीचं नाव असून त्याच्याकडून पोलिसांनी चोरीच्या 7 दुचाकी हस्तगत केल्याचं पोलीस निरीक्षक मंगेश जगताप यांनी सांगितलंय. नशेसाठी पैशांची आवश्यकता असल्याने दुचाकी चोरणाऱ्याच्या पोलिसांनी मुसक्या आवळल्यात. बेगमपुरा पोलीस ठाण्याच्या विशेष पथकानं सय्यद सुलतान सय्यद हबीबला अटक केली आहे. त्याच्या ताब्यातून 7 दुचाकी जप्त केल्यात. मास्टर कीचा वापर करत तो ठराविक कंपनीच्या दुचाकी चोरी करत होता, तसेच मालेगावात विक्री करत असल्याची माहिती समोर आली आहे. तर पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार विशेष पथकाचे सहाय्यक उपनिरीक्षक संजीव गोमटे हे 18 फेब्रुवारीला गस्तीवर असताना त्यांना हिमायत बाग येथे एक जण चोरीची दुचाकी घेऊन आल्याची माहिती मिळाली. त्यांनी तात्काळ धाव घेत त्याला ताब्यात घेतले. त्याच्याकडून आमखास मैदानावरून 1.5 महिन्यापूर्वी चोरलेली दुचाकी सापडली. त्याची पोलीस कोठडीत कसून चौकशी केल्यानंतर बेगमपुरा सिडको जिन्सी नक्षीच्या चांदवड येवला येथून चोरलेल्या 7 दुचाकी पोलिसांनी हस्तगत केल्या. ही कारवाई पोलीस निरीक्षक मंगेश जगताप, सहाय्यक उपनिरीक्षक संजीव गोमटे, नलावडे, मुळवंडे यांनी केली आहे.